हाय, हॅलो, नमस्कार. मधुराणीज व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि सगळ्यात पहिले तर गुड मॉर्निंग. सकाळ झालेली आहे, मस्त अशी आंघोळ झाली आणि त्यानंतर नेहमीचं आपलं स्किन केअर असतं, जे की मी सकाळी पहिल्यांदा आंघोळ झाली की मॉइश्चरायझर लावणं, त्याचबरोबर बॉडी लोशन वगैरे ज्या काही गोष्टी असतात आपल्या सकाळी, ज्या जर आपण सकाळी नाही केल्या तर दिवसभरात आपल्याला वेळ मिळत नाही. त्यामुळे ना प्रत्येक हाऊसवाईफ जी आहे तिला स्वतःकडे लक्ष द्यायला वेळ हा मिळालाच पाहिजे. त्यामुळे स्वतःसाठी तरी किमान पंधरा ते वीस मिनटं तिला मिळायला हवी. यासाठी ना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्याला आपला वेळ मिळायचा असेल तर आपल्याला थोडंसं लवकर उठावं लागतं आणि त्यानंतरच आपल्याला वेळ मिळ आपण जर सगळ्यांच्या बरोबरीने जर उठलो तर त्यांची धावपळ होते, आपली धावपळ होते, त्यांच्यासाठी आपल्याला सगळं काही करायचं असतं, जसं की टिफिन वगैरे. आणि त्यामुळे काय होतं की आपण आपल्याकडे वेळ देत नाही आणि त्यामुळे आपण स्वतःला इग्नोर करतो, नीटनेटकं राहत नाही आणि मग कॉन्फिडन्स तर येतच नाही, पण खूप आळस येतो. असंही मग स्वतःलाच असं वाटतं की आपण हाऊसवाईफ आहोत, आपण काहीही करत नाही. तर असं अजिबात नाही आहे, आपलीच चूक आहे. आपण जर स्वतःला नीटनेटकं आणि व्यवस्थित ठेवलं तरीही आपण खूप सुंदर दिसतो आणि त्यानंतर आपल्याला कामाला देखील तितकाच हुरूप येतो, एनर्जी मिळते. आणि सकाळचं माझे सगळे आवरून झाल्यानंतर तर सगळ्यात पहिले ना मला असं असतं की कधीतरी एक ते दोन दिवसाआड ना काहीतरी हेल्दी गेलं पाहिजे. सॉरी, अनहेल्दी जातं तर रोज काहीतरी हेल्दी गेलंच पाहिजे. त्यामुळे ना या ठिकाणी मी पालक आणलेला होता. जसं की तुम्ही बघू शकता पेपरमध्ये जर स्वच्छ असा बांधून ठेवला तो तर जसाच आहे तसाच फ्रेश राहतो आणि त्यामुळे पेपर जास्त पेपरमध्ये ठेवलेलं योग्य वाटतं मला, कारण की क्वांटिटी जास्त असते. आणि पालक कधी पण आहे ना च चिरण्याआधी ना स्वच्छ धुवून घ्यायचा असतो, त्यामुळे मी तो पाण्यात घातला आणि स्वच्छ धुवून घेते. आता पालक जास्त आहे त्यामुळे या पालकापासून बऱ्याच recipe होतात. पालक राईस होतो, पालकची भाजी होते, जी आपण पालकची पातळ भाजी बनवतो. पण आमच्या घरात पालक अजिबात आवडत नाही आणि त्यांना तो कसा घालाय खाऊ घालायचा नाही हे मला खूप चांगलं माहिती आहे. आणि हे प्रत्येक गृहिणीला माहिती असतं की आपल्या घरातल्या माणसांना काय आवडत नाही, पण त्यांच्यासाठी काय गरजेचं आहे आणि त्यांना ते त्यांच्या पोटात कसं गेलं पाहिजे ना, या सगळ्या गोष्टी त्यांच्या त्यांच्या घरातल्या माणसांच्या, त्या हाऊसवाईफला, त्या गृहिणीला, त्या महिलेला सगळ्यांना माहिती असतात. आणि त्यांचा तसाच प्रयत्न असतो की त्या गोष्टी त्यांच्या पोटात जाव्या, त्यांना हेल्दी गोष्टी मिळाव्या.
तर आता मी त्यांना पालकची चपाती बनवणार आहे, जी की मी एनी टाईम कधीही पालक मिळाला तर या गोष्टी palk chapati, पालक राईस या गोष्टी नेहमी होत असतात. तर तुमच्यासोबत मी आज palk chapati शेअर करणार आहे. पालक मी कट करून म्हणजे असंच तोडून मी मिक्सरला टाकला, पाणी टाकून छान पेस्ट करून घेतलेली आहे. आणि नॉर्मल फक्त दिसायला ती ग्रीन चपाती दिसते, बाकी तिच्यात कुठलाही फरक नसतो, टेस्टमध्ये नसतो किंवा कडक होते वगैरे असं काही नाही. नॉर्मल चपाती आपली जशी सॉफ्ट होते ना सेम तशाच पद्धतीने आपली पालक चपाती देखील होते. फक्त दिसायला ती ग्रीन असते, परंतु कच्चा पालक वापरल्यामुळे त्यातले सगळे घटक जे आपल्या शरीरात जाणार आहे, मुलांच्या शरीरात जाणार आहे. ज्यावेळेस मी पहिल्यांदा ही चपाती केली ना, खूप नाटकं केले सगळ्यांनी खायला, इवन मिस्टरांनी सुद्धा, परंतु खाऊन बघितल्यानंतर अजिबात त्यांना फरक वाटत नाही. सेम हीच पद्धत मी बीटासोबत देखील करते, बीटरूटची देखील चपाती करते, कारण की या गोष्टी अशा आहेत ना की मुलं किंवा आपण स्वतः देखील आवडीने खात नाही. तर तिकडे पीठ मळून ठेवलेलं होतं आणि आता मी बनवणार होते आलू पालकची भाजी. तर आपल्याकडे थोड्याशा पालकच्या भाज्या बनवायची पद्धत वेगळी आहे आणि आलू पालक वगैरे हे सगळ्याचे झालं ते उत्तर भारतात बनतं. मग अशाच वेगवेगळ्या रेसिपीज यूट्यूबलाच बघून किंवा कुठे शिकून आपण ह्या गोष्टी ट्राय करते मी आणि मुलांना जशा तशा आवडायला लागतात तशा तशा मग घरात बनवत असते. असं नाही की मग फक्त आपल्याच पद्धतीने बनवायचं, थोडं वेगळ्या पद्धतीनेही बनवून बघितलं ना की मुलांना त्याही टेस्ट आवडतात आणि ते देखील खातात. तर आमच्या घरात न खाणारे ना पालक अजिबात न खाणारे आलू पालक खूप आवडीने खातात आणि त्याचबरोबर आपण पालकचे भजी देखील बनवतो. सो आज फक्त आलू पालक आणि पालकची चपाती बनवणार आहे. नेक्स्ट टाइम कधी पालक वगैरे आणला की वेगळं वेगळं काहीतरी होतं. आता हिवाळा म्हटला की भरपूर प्रमाणात पालेभाज्या असतात आणि मग आमच्याकडे ना पालेभाज्या म्हटलं की विचारायलाच नको, दिवसाआड निवडण्याचं काम तर असतात, पण आवडीने पालेभाज्या आम्ही खातो देखील, कंटाळा अजिबात येत नाही पालेभाज्या खाताना. सो या ठिकाणी सगळं झाल्यानंतर यामध्ये मी बटाटा घातलेला आहे आणि बटाट्याची सालं आहेत ना ती मी पाण्यात टाकून ठेवते, पुढे तुम्हाला कळेल की मी त्याच्यासोबत काय करणार आहे ते. आणि इकडे भाजी होत होती तोपर्यंत इकडे चपात्या बनवायला घेतल्या आणि पालकच्या चपात्या खूप सुंदर लागतात, तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा आणि कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला मधुराणीचे व्लॉग किंवा ज्या काही मी तुमच्यासोबत टिप्स शेअर करते आवडतात की नाही. आणि त्याचबरोबर जे आपल्या चॅनलवरती नवीन असेल त्या त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आला की तुम्हाला नोटिफिकेशन लगेच येईल. सो आता मी या ठिकाणी पालकच्या चपात्या जसं की नॉर्मल चपाती करते तशाच करून घेते.
त्यानंतर टिफिन पॅक झालेला आहे. तसंच मध्ये मध्ये ना मुलांना काहीतरी वेगळं खावंसं वाटतं. सो या ठिकाणी पॉपकॉर्न बनवले होते आणि शिवांशला मी जस्ट स्कूलमधून घेऊन आलेले, त्यामुळे त्याला काहीतरी टाइमपास पाहिजे होता, तर त्याच्यासाठी मी पॉपकॉर्न बनवून घेतले आणि त्यामध्ये थोडंसं तूप घातलेलं आहे, त्यामुळे खूप मस्त झाले होते आणि त्याला चटका बसलेला, गरम गरमच त्याने खाल्लं. आणि प्रत्येक घरामध्ये असं असतं. आता जसं की मी दिवाळीला किराणा भरलेला, त्यानंतर मी आज किराणा आणलेला आहे, कारण की दिवाळीच्या वेळेस आपण जेव्हा किराणा भरतो ना त्यावेळेस थोडासा एक्स्ट्राचा किराणा असतो, त्यामुळे बरेच दिवस गेला आणि मग हा असा थोडासाच किराणा मी यावेळेस आणला. जसं काही मला लागेल तशा गोष्टी मी या ठिकाणी घेऊन येत असते, पण कधीही कोणत्याही गोष्टी आणताना आधी चेक करून घेते की घरामध्ये काय संपलंय किंवा काय आणायचं आहे. उगाच एक्स्ट्राचा आणून आणि ते खराब होण्यापेक्षा न न आणलेलं कधीही योग्य, संपलं तर आणता येतं. तर या ठिकाणी काही ज्या एक्स्ट्राच्या डाळी होत्या ना त्या मी आधी काढून घेतल्या, मी आणखी आणलेल्या आहेत, परंतु त्या न ह्या संपल्यानंतर त्या वापरणार, त्यामुळे आधी ज्या होत्या ना त्या मी काढल्या, बरणीमध्ये भरून घेते आणि ज्या मी नंतर आणलेल्या आहेत त्या मी डब्यामध्ये एक्स्ट्राच्या ज्या आणून ठेवल्या, त्या मला सवय आहे की क-, काहीही गोष्टी एक्स्ट्राच्या ठेवायच्या, पण त्याचं प्रमाण तितकंच कमी ठेवायचं की जेणेकरून ती वस्तूकडे आपलं लक्ष जाणार नाही किंवा वस्तू खराब होणार नाही अशा पद्धतीने. सो या ठिकाणी मला रेग्युलर ज्या डाळी लागतात ना त्या थोड्याशा जास्त असतात आणि कधीमध्ये लागणारी जी आहे ना ती थोडीशी कमी असते. सो हे प्रत्येकाच्या घरातलं प्रत्येक गृहिणीला माहितीच असतं.
आणि वेगळं असं काही किराणा आणत नाही जो की आपल्याला लागतो वगैरे. त्याच गोष्टी फक्त दिवाळीच्या वेळेस आपला किराणा खूप जास्त एक्स्ट्राचा आणि खूप वेगळ्या वस्तू त्यामध्ये असतात. इवन आपला किराणा नॉर्मल जो की असतो तोच आहे आणि सगळ्या डाळी अशा समोर दिसल्या की लक्षात येतं आता बऱ्यापैकी भरण्या रिकाम्या झालेल्या. त्यामुळे मी लगेच हे डबे चेक केले आणि त्यामुळे मला अंदाज आला की आता बरंच सामान संपलेलं आहे आणि आता आपल्याला आणायची गरज आहे. एक्स्ट्राच्या काही जे पीठ वगैरे होतं ते डब्यांमध्ये आहे, ते डबे घासल्यानंतर मला भरायचं. त्यामुळे हे जे डबे आहेत ना ते माझ्या एक्स्ट्राच्या किराणाचे आहे. आता तांदूळ मी दहा किलो आणते, ते मला दोन महिने बरोबर जातात. आज अजूनही मला आठ दिवस तांदूळ जातील इतका तांदूळ माझ्याकडे आहे किंवा इतका किराणाही माझ्याकडे आहे. तरी पण मला आठ दिवस आधीच किराणा आणून ठेवायची सवय आहे. इमर्जन्सी कधी आपल्याकडे पाहुणे वगैरे येतात किंवा वेळ नाही भेटत, कधी काही होतं, त्यामुळे ना आठ दिवस आधी कोणतीही गोष्ट संपण्याआधी, इवन पीठ जरी संपणार आहे आठ दिवस तर त्याच्या आधी माझं दळण करून दोन ते तीन दिवस आधी मी दळून आणलेलंच असतं आणि हे नेहमीचं आहे आणि ती आपोआप आपल्याला सवय लागते. तर या ठिकाणी हा जो गूळ आहे ना यामध्ये सुंठ आणि वेलची आहे, जे की जेवणानंतर ना बऱ्याच लोकांना गोड खाण्याची सवय असते, जशी की मला आहे. आणि दुसरं काही गोड खाण्यापेक्षा ना सुंठ आणि वेलचीवाला मस्त इंटरेस्टिंग येते, जे की मला आज गूळ दिसला तो त्यामुळे तो गूळ पण आणला. आणि खूप छान असतं गूळ खाणं पचनशक्तीसाठी, पचन व्यवस्थित होतं. आता यामध्ये ना बटाट्याची सालं, त्याचबरोबर का नारळाचं होतं आणि का केळीची, कांद्याची सगळी सालं मी डब्यामध्ये घालून ना रात्रभर ठेवलेली होती. आता हे सगळं पाणी मी गाळून घेतलं आणि ही जी सालं आहेत ना ती मी अजिबात फेकणार नाही, पुन्हा त्या डब्यात घालून पाण्यात आणि आता दोन ते तीन दिवस मी अशीच ठेवणार आहे झाकून, जेणेकरून त्याचं छान असं fertilizer म्हणजे आपल्या झाडांना खत तयार होणार आहे आणि ते आपल्याला घालू शकतो आपण. तर अशा काही काही गोष्टी आहेत ना ज्या मला आता मी स्वतः शिकते नवीन, तर ते तुमच्यासोबत शेअर करते आणि त्याचा फायदा होतोय की नाही हे पुढे आपल्याला कळेलच. सो नवनवीन गोष्टी ट्राय करायला मला आवडतं, त्यामुळे मी आता त्या करते. आणि आता हे पाणी ना बॉटलमध्ये स्प्रे करून भरणार आहे आणि मुलांसोबत समोर मला अजिबात ह्या गोष्टी करता येत नाही, त्यामुळे मी ती बॉटल पण लपवून ठेवावी लागते आमच्या घरामध्ये, कारण की शिवांशच्या हातात गेली तर तो सगळ्या घरामध्ये स्प्रे करतो आणि स्वतःच पाय सटकून पडतो. त्यामुळे लपवून लपवून या गोष्टी कराव्या लागतात. आता या दिवसांमध्ये ना बरेच असे बारीक जे किडे असतात ते झाडांवरती, फुलांवरती बसतात आणि त्यामुळे हा स्प्रे ना मी आता डायरेक्ट वरतून करत आहे, जेणेकरून फुलांना, पानांवरती जे काही किडे असेल ना ते मरून जातात आणि आपलं झाड पण क्लीन होतं, फुलं पण छान होतात आणि मेन म्हणजे मस्त असं fertilizer चं काम हे करत असतं. सो आता सगळ्या झाडांना मी या ठिकाणी हे हा जो स्प्रे होता ना तो ठेवला आणि यात बरंच आहे जे की काही खाली पण झाडं होती त्याला पण मारलं आणि जो बाकीचं मी जे ठेवलेलं आहे ते जे आहेत ना ते मी दोन चार दिवसानंतर पुन्हा वापरणार आणि ते कधीही खराब होत नाही. त्यामुळे त्यामध्ये पाणी घालून ना पुन्हा पुन्हा आपण ते यूज करू शकतो आणि लास्टला आपण ते कंपोस्ट म्हणून देखील यूज करू शकतो. बघू शकतात खूप मस्त फुलं आलेली आहेत आणि आता ज्यावेळेस आपल्याला देवाच्या देव देवपूजा वगैरे करतो त्यावेळेस कुठे फुलं आणायला जायची गरज पडणार नाही. सो मस्त अशी आता माझी गॅलरी खूप छान सजली आहे. तर तुम्हाला माझी सगळी फुलं कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. सो यानंतर ना दुपारच्या वेळेस थोडासा मला निवांत वेळ भेटतो, तर त्यावेळेस मी आता नवीन एक पुस्तक वाचायला सुरुवात केली आहे आणि खूप सुंदर आहे. वाचून झाल्यानंतर ना पूर्ण तर तुम्हाला मी याच्याबद्दल नक्कीच काही गोष्टी शेअर करेन आणि तुम्ही वाचावं की नाही हेही तुम्हाला सांगते, कारण की सध्या तरी मला खूप इंटरेस्टिंग वाटत आहे. आत्ताच आलेलं आहे आणि हे बुक जे आहे ना ते मी ॲमेझॉनवरून मागवलं. याचं नाव आणि याच्या बाकीच्याबद्दलच्या गोष्टी तुमच्यासोबत मी नक्कीच पुढे शेअर करते. आणि तुम्हालाही ना तुम्हालाच कुठं मन रमवायचं असेल ना तर खरंच पुस्तकांमध्ये मन रमवा, खूप छान वाटतं. आता थोड्या वेळासाठी मी पुस्तक वाचून झाल्यानंतर ना मला दुपारी झोप येत नाही, पण अशा वेळेस मी थोडेसे डोळे मिटून पडते आणि जेणेकरून मी फ्रेश होते आणि पुन्हा आपल्या कामासाठी आपण लागतो. सो आजचा असा काहीसा वेगळा व्लॉग होता. जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि भेटूया पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. बाय.